तिरुपतीच्या प्रसादातले भ्रष्ट लाडू ही श्रद्धेवरच्या आघातांची शेवटची काडी जरी असली तरी ह्यापूर्वीही तिरुमला देवस्थानच्या ख्रिस्तीबहुल विश्वस्त मंडळाने कारभारात काय काय घाण करून ठेवली आहे याचा हा पाढा. लाडूच नाही तर अन्नाच्या दर्जावरून चिडलेले यात्रेकरूही इथे नवीन नाहीत. हा व्हिडिओ पहा. हे अन्न मुख्यमंत्र्यांना वाढा, सुपरिंटेंडंटना बोलवा असली आरडाओरड करणारे हे भक्त पाहिले की चार सुखाचे घासही विश्वस्त मंडळाने महाग करून ठेवल्याचं कळतं. सध्या तिरुमलाच्या जंगलातून कधी रानडुकरांच्या धाडी तर कधी बिबटे दर्शन मार्गात येऊ लागले आहेत. बोर्डाने यावर काय करावं? भक्तांच्या हातात फक्त काठ्या देऊन त्यांना स्वतःच्या नशिबावर सोडलं आहे. कोंडवाड्यातल्या गुरांसारखी ही भक्तांची रांग छत्रछाया, कूलर, पाणी असल्या सोयींशिवाय दर्शन घेतीये. भोवळ येऊन चेंगराचेंगरी होऊन शेकडोनी भाविक जखमी होत आहेत. पण जगातील सर्वात श्रीमंत हिंदू मंदिराचे ख्रिस्ती विश्वस्त किमान सुविधांचा पैसाही मोजत नाहीत. व्यंकटरमणा गोविंदा. आणि मग मात्र अक्षरशः कळस झाला. मंदिराच्या कळसाईच्या रोषणाईवर विष्णूच्या टिळ्याच्या नक्षीत ख्रिस्ती क्रूसही झळकू लागला. डोळ्यावर मनावर झापडं लावलेला, फुकट वीज तांदूळ ह्यासाठी आत्मा विकणारा मतदार कुणालाही निवडून देऊन आपल्या देवालाही भिकेला लावू शकतो याचं हे जळजळीत उदाहरण. तुम्हाला हे महाराष्ट्रात घडवायचंय? अंबाबाईचा किरणोत्सव, गणपतीच्या मिरवणुका, ईदीबरोबर येणाऱ्या सणांवर नेमकी गदा नक्की येईल जर तुम्ही दुर्गेऐवजी दर्ग्यावर आणि चिंतामणीऐवजी चर्च पुढे वाकणारे नेते निवडले तर.